नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच खूप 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 मनापासून स्वागत करते. आज मी बनवतेय किंक्रांत विशेष गव्हाच्या पिठाचे मऊ लुसलुशीत धिरडे, तोंडात जाताच विरघळणारे पौष्टिक रेसिपी आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. संक्रांतीच्या भरपूर साऱ्या रेसिपी आपण या अगोदर बघितलेल्या आहेत, त्यामुळे आज आपण संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी जी असते किंक्रांत, त्यासाठीची खास रेसिपी बघतोय. महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागांमध्ये किंक्रांतीच्या दिवशी गव्हाच्या पिठाचे मऊ लुसलुशीत धिरडे आणि तिळाची खमंग चटणी बनवण्याची प्रथा असते. ही चटणी खमंग व्हावी, गव्हाचे धिरडे मऊ लुसलुशीत आणि जाळीदार व्हावे याकरिता भरपूर साऱ्या टिप्स आणि परफेक्ट प्रमाण आजच्या व्हिडिओमध्ये मी दिलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपण गव्हाचे धिरडे बनवण्याकरिता पीठ भिजवून घेणार आहोत. त्याकरिता मी या ठिकाणी एक वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलंय. काही जण हे धिरडे बेसन पिठाचे बनवतात, तर त्यांनी बेसन पीठ घेतलं तरी देखील चालणार आहे. आता यामध्येच टाकूयात बारीक चिरलेली थोडीशी हिरवी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि आता हे धिरडे आणखी जास्त चविष्ट होण्याकरिता एक छोटंसं वाटण बनवून घेऊयात. त्याकरिता एका मिक्सरच्या भांड्यात टाकूयात एक चमचा जिरे, 5 ते 6 किंवा आवडीनुसार हिरव्या मिरच्या आणि 10 ते 15 लसूण पाकळ्या. सोबतच या धिरड्यांना रंग छान यावा म्हणून पाव चमचा हळद. हे वाटण आपल्याला अगदी छान असं बारीक दळून घ्यायचंय म्हणून अगदी थोडंसं मी यामध्ये पाणी टाकलंय. आता हे मी मिक्सरला दळून घेते. तर बघा, या स्वरूपाची याची पेस्ट तयार झाली आहे. आता ही पेस्ट आपण या गव्हाच्या पिठामध्ये टाकूयात. या मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण शिल्लक होतं, त्यामुळे मी पुन्हा एकदा यामध्ये अर्धा वाटी पाणी टाकलंय आणि आता हे पाणी यामध्ये टाकलंय. आता हे आपण छान असं व्यवस्थित हातांनीच मिक्स करून घेऊयात, कारण गव्हाचं पीठ हे चिकट असतं, ते चमच्याने आपल्याला व्यवस्थितरित्या मिक्स करता येत नाही, म्हणून हातांनीच मिक्स करा. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार थोडं थोडं करत पाणी टाकायचंय आणि याचं अगदी छान असं पातळसर मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला याला किती पाणी लागलं ते सर्वात शेवटी सांगते. तर बघा, अगदी छान असं सरसरीत पातळसर हे मिश्रण मी बनवून घेतलेलं आहे. साधारणतः हे मिश्रण या पद्धतीचं बनवण्याकरिता मला एक तांब्या पाणी हे लागलं असेल. बघा, या स्वरूपाची याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आता हे मिश्रण असंच भिजण्याकरिता साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण तिळाची छान अशी खमंग चटणी बनवून घेऊयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली आहे. कढाई हलकीशी गरम झाली की यामध्ये टाकूयात 2 वाटी पांढरे तीळ. या ठिकाणी तुम्ही गावरान तीळ किंवा पॉलिशचे तीळ असे कोणतेही तीळ वापरले तरी देखील चालणार आहे. आता हे तीळ आपल्याला एकदम कमी गॅसवर सतत हलवत जोपर्यंत तडतड उडत नाही किंवा हलकासा सुगंध घरभर दरवळत नाही तोपर्यंत छान असे भाजून घ्यायचे, अगदी हलकासा रंग बदलेपर्यंत.
कारण यापेक्षा जर हे तीळ जास्त भाजले तर याला कडूपणा देखील येतो, त्यामुळे तीळ हे कमीत कमीच भाजावे. तर बघा, या पद्धतीने तीळ हे भाजून झाले आहेत, थोडेसे तडतड उडायला लागलेत, लगेचच हे आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात, कारण हे तीळ ताटात काढल्यानंतर देखील याची थोडीशी कुकिंग प्रोसेस ही चालूच राहणार आहे. आता सेम कढाईमध्ये टाकूयात 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 15 ते 20 कढीपत्त्याची पाने आणि 1 वाटी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. आता हे संपूर्ण साहित्य देखील आपल्याला या कढाईमध्ये थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, यामुळे आपली चटणी चविष्ट देखील होईल आणि त्यासोबत जास्त काळापर्यंतही टिकेल. तर बघा, या लसणावर थोडेसे डाग पडायला लागलेले आहेत, कढीपत्ता आणि कोथिंबीरीचा रंगही थोडासा बदललाय. आता हे साहित्य मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. हे साहित्य थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यात काढावं. सोबतच यामध्ये भाजलेले संपूर्ण तीळही टाकूयात. आता या चटणीला चव आणि रंग छान यावा यामुळे मी विकतचं तिखा लालची लाल मिरची पावडर वापरतेय, यामुळे रंगही छान येईल आणि चवही तिखट येईल. सोबतच टाकूयात अर्धा चमचा किंवा चवीनुसार मीठ. आता हे संपूर्ण साहित्य मिक्सर चालू बंद करत किंवा मग पल्स मोडवर दळून घेऊयात, कारण हे साहित्य एक सलग जर तुम्ही मिक्सरला फिरवायला गेलात तर तिळाला तेलही सुटू शकतं. तर बघा, या ठिकाणी आपली चटणी ही तयार झाली आहे. अगदी मस्त अशी सुटसुटीत मोकळी तयार झाली आहे. याला अजिबात तेलही सुटलेलं नाहीये. ही चटणी तुम्ही महिने 2 महिने देखील हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करू शकता. हवं तेव्हा जेवणासोबत तोंडी लावायला खाऊ शकता. सोबतच दह्यासोबतही ही चटणी मिक्स करून खाल्ली तर कोणत्याही भाजीची अजिबात गरज पडत नाही. आणि तसंही सध्याला हिवाळा आहे तर जेवणामध्ये तिळाची चटणी अवश्य वापरावी. एवढ्या वेळात आपलं पीठ देखील व्यवस्थित असं भिजलं गेलं आहे. लगेचच धिरडे बनवायला घेऊयात. त्याकरिता गॅसवर मी एक नॉनस्टिकचा तवा गरम होण्याकरिता ठेवलेला होता. तवा हलकासा गरम झाला की लगेचच यावर पळीभर मिश्रण टाकायचंय आणि अगदी हलक्या हाताने पसरवून द्यायचंय. जर तुमच्याकडे नॉनस्टिकचा तवा नसेल, लोखंडी तवा असेल तर लोखंडी तव्याला सुरुवातीला तेलाने ग्रीस करून घ्या आणि नंतरच अगदी छोटंसं धिरडं पहिले बनवून घ्या. पहिलं धिरडं कदाचित तव्याला चिकटू शकतं, पण त्यानंतरची धिरडी अगदी व्यवस्थित तयार होतात. बघा, अगदी आपलं हे छान असं धिरडं गोल गरगरीत टाकून झालेलं आहे. वरची साईड थोडीशी कोरडी झाली की अर्धा चमचा यावर तेल टाकूयात आणि लगेचच उलथण्याने हे पलटवून दुसऱ्या साईडने देखील अगदी हलकसं शेकून घेऊयात. बघा, या आपल्या धिरड्याला खालच्या साईडने किती छान अशी जाळी पडलेली आहे. रंगही अगदी परफेक्ट आलाय. आता या खालच्या साईडने हे धिरडं अगदी थोडंसंच भाजून घ्यायचंय, जास्तही भाजायचं नाहीये, म्हणजे मग आपले हे धिरडे मस्त असे मऊ लुसलुशीत दिवसभर राहतील. अगदी 2 दिवस म्हटले तरी देखील आपले हे धिरडे अजिबात वातड किंवा चिवट तयार होत नाहीत, तोंडात जाताच विरघळतात. तुमची लहान मुलं जर जेवण खाण्यासाठी कंटाळा करत असेल, भाज्या जास्त खात नसतील तर तुम्ही या पद्धतीचे धिरडे त्यांना टिफिनला किंवा खाण्याकरिता नक्कीच बनवून देऊ शकता. अगदी पौष्टिक असा नाश्ता तयार होऊ शकतो.
तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपले हे धिरडे हातामध्ये मी तुम्हाला घेऊन दाखवतेय, बघा किती छान असे मऊ लुसलुशीत आहे, अगदी रुमालासारखे. हे धिरडे तुम्ही बनवलेल्या चटणीसोबत, दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत कशासोबतही खाऊ शकता किंवा नुसते जरी खाल्ले तरीही मस्तच लागणार आहे. त्यामुळे तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने हे मऊ लुसलुशीत गव्हाचे धिरडे या किंक्रांतीला नक्की बनवून बघा. तुमची मुलेही नक्कीच तुमची तारीफ करतील. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत आजची ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. Bye bye.